आज आपण देवीच्या प्रसादाचा सगळ्यात महत्त्वाचा प्रसाद म्हणजे तांबूल करणार आहोत. माहूरची रेणुका देवी जी आहे तिला हा तांबूलचा प्रसाद अतिशय आवडतो आणि तिथेच हा केला जातो. 500 पानांचा Vida तिथे चढवला जातो. तर आता आपण 500 पानांचा तर नाही करणार आहोत, पण मी इथे 20 ते 25 पानांचा हा Vida म्हणजेच तांबूल तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी 20 ते 25 अशी पानं स्वच्छ करून घेतलेली आहे. तर ही विड्याची पानं आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतली आहे हाताने छान चोळून आणि त्याला कोरडं करून घ्यायचं आहे. जर हे कोरडं केलं नाही तर आपलं हे जे तांबूल आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. आणि या तांबूलला आपण Pan mukhwas पण म्हणू शकतो, कारण यामध्ये आपण थोडेसे अजून काही जिन्नस ॲड केले आहे, ज्यामुळे इथे मी Pan mukhwas पण करून दाखवणार आहे.
नमस्कार, Mejwani by sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही अगदी साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूया.
तर हे तांबूल किंवा Pan mukhwas करण्यासाठी सगळ्यात आधी जी मी पानं घेतली होती ती स्वच्छ धुवून घेतली आणि आता ही कोरडी करून याचे देठ काढून घेतलेले आहे आणि असे तुकडे करून आपल्याला या मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे आहे. तर इथे मी 3 ते 4 पान असेच ठेवलेले आहे. आता याला आपल्याला थोडासा चुना लावून घ्यायचा आहे. तर प्रत्येक पानाला मी चुना लावलेला नाहीये. जर तुम्ही प्रत्येक पानाला चुना लावत असाल तर अगदी छोटं थोडंसंच लावायचं आहे, पण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे ना, तर त्याच्यामुळे ते सगळं एकदाच बारीक होईल आणि सगळं मिक्स होईल. म्हणून मग मी इथे 5 ते 6 पानं ठेवली आणि त्याला या पद्धतीने थोडा थोडा चुना लावून घेत आहे आणि ही पानं पण याच पद्धतीने असे तोडून या मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेते. आता यामध्ये आपल्याला सगळे हे जिन्नस आहेत ते घालून घ्यायचे आहे आणि तांबूल करण्याची ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर आता आपण 2 टेबलस्पून खोबरं किस घालून घेऊ. 1 टेबलस्पून मी इथे बडीशेप घेतलेली आहे. मी इथे जाड बडीशेप घेतली आहे, तुम्ही बारीकही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे खडी साखर घालणार आहे. तर हा मोठा खडी साखरेचा तुकडा थोडासा मी याला बारीक करून घेते, तो घालून घेऊ. 1 टेबलस्पून इतकं ज्येष्ठमध घालू. 1 टेबलस्पून धना डाळ. त्यानंतर 2 वेलची मी अशी काढून घेत आहे. वेलचीचे दाणे आपण यामध्ये घालून घेऊ. अगदी 1 चिमूटभर आसमान तारा आपण यामध्ये घालू. पाव टीस्पून मी इथे कात घालत आहे. तर मी जसं सुरुवातीला सांगितलं कात ही कोरडी होती म्हणून मी इथे अशीच कोरडी पाव टीस्पून घालत आहे. तुम्ही पानाला पण याला ओलं करून पानाला पण लावून घेऊ शकता आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने मी मस्त हे बारीक करून घेतलेलं आहे. आता याला आपण एका बोलमध्ये काढून घेऊ आणि यानंतर आपल्याला काही अजून साहित्य यामध्ये ॲड करायचे आहे. हे बघा, हे सगळं मी बोलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून आपण गुलकंद घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता जेव्हा तुम्हाला तांबूल करायचं आहे तर हे असंच ठेवायचं आहे, पण मी आज थोडंसं याला पान मुखवासचं टेक्स्चर देणार आहे, म्हणून मी ते हे सगळे पदार्थ यामध्ये ॲड करत आहे. सर्वात आधी
गुलकंद घालून मी हे छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये जे काही तुम्हाला गोड साहित्य घालायचं असेल ते घालू शकता. तर इथे मी 2 टेबलस्पून टुटी फ्रुटी घालत आहे किंवा तुम्ही जी गोड सोप असते कवरवाली किंवा त्याला कोटिंग असलेली, शुगर कोटिंग असलेली, ती पण यामध्ये तुम्ही आत्ता घालू शकता. तर ती 1 टेबलस्पून घालायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आपलं हे Pan mukhwas किंवा तांबूल तयार आहे. आता याला 3 ते 4 तास आपण सुकवून घेऊ आणि त्यानंतर बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये 1 ते 2 महिन्यांसाठी स्टोअर करू शकतो. हे Pan mukhwas अतिशय पाचक आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे, कारण यामध्ये आपण चुना वापरला आहे आणि विडाची पानं जी वापरली आहे त्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे हे मुखवास किंवा हे पानं खाणं अतिशय उत्तम. तर ही Pan mukhwas किंवा तांबूल याची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.